नमस्कार मित्रांनो. मित्रांनो आपल्या इथं काही यूट्यूबर आहेत, म्हणजे जे मराठी चित्रपटांचे रिव्ह्यू देतात, त्यातले काय दोन तीन एवढे फालतू रिव्ह्यू आहे. याच्या आधी पण मी बोललो, दशावतारच्या वेळेस जो सिनेमा रिलीज झाला होता त्यावेळेसुद्धा डायरेक्ट सुरुवातच अशी करतात ना, सुपर फ्लॉप सुपर फ्लॉप. अरे तुमच्या आईचा सुपर फ्लॉप मूवी, त्याला मेहनत किती लागते तुम्हाला माहिती आहे का? तुमच्या या सुपर फ्लॉपमुळे पब्लिक जात नाही तिथं सिनेमा बघायला. आत्ता पुन्हा शिवाजीराजे भोसले सिनेमा आलता आहे, त्याबद्दल बोलतो मी. एक कोणतरी दलिंदर रिव्ह्यूवर आहे किंवा एक आहे अजून एक लेडीज, ते असल्या गायबांदा असतात ना, मतलब काय बोलायचं यांना. हा, याचा इम्पॅक्ट प्रेक्षकांवर पडतो. या असे फालतू रिव्ह्यू देतात, त्यांना पाकिटं बिकिटं भेटतात का कुठनं, मला त्याचा संशय येतो कधी कधी. हे भिकारचोट ये लोक डायरेक्ट येऊन काय सांगतात, सुपर फ्लॉप मूवी आहे, अपेक्षा अशी केली होती, अपेक्षाचा भंग झाला. अरे तुला कोण बोलायचं, जिंदगी कधी शॉर्ट फिल्म बनवली का तू आयुष्यात? केळ्या आयुष्यात एक शॉर्ट फिल्म केली नसेल तू. डायरेक्ट सुरुवात सुपर दशावतारच्या वेळेस त्यांनी ह्या भाडखावणे असंच केलं. हा कोण आहे आता मी नाव नाही सांगणार, जाऊन तुम्ही बघा. अरे लाज वाटली पाहिजे तुला, आपले मराठी सिनेमा चालत नाहीये, त्याला प्रोत्साहन द्या. अरे साऊथवाल्याकडे शिक काहीतरी डुकरा. मला वाटत नाही त्यांचे रिव्ह्यू असे काही रिव्ह्यू देत असेल तुमच्या. सुपर सुपर फ्लॉप कुठला सिनेमा नसतो, मेहनत लागते, त्याच्या मागे मोठी टीम असती, तंत्रज्ञान असं सगळं, कितीतरी लोक त्या काही सिनेमासाठी असतात. ठीक आहे, पिक्चर कमी पडू शकतो कुठंतरी, पिक्चर कमी पडू शकतो, पण सुपर फ्लॉप फ्लॉप असे शब्द का वापरतो तुम्ही? एकदम भंगार सुपर फ्लॉप असे काय काय भेटतं? कोणीही सुपर फ्लॉप होण्यासाठी सिनेमा बनवत नाही किंवा सिनेमा घाण होण्यासाठी बनवत नाही. सिनेमा कमी पडतो, हे काही गोष्टी चुकतात चुकतात ही गोष्ट ओके, किंवा नाही आवडत एखाद्याला ठीक आहे. सुपर फ्लॉप तुमच्याकडनं अपेक्षा अशी बोलायची नाही, नाही प्रेक्षकांकडे समजू शकतो, ते पैसे देऊन जातात. तू तू प्रेक्षक म्हणून जात असेल, तू वैयक्तिक मत सांग, पण तू काय सांगतो super flop, super duper flop. अरे डुकरा, असले बरेच मिळतील मित्रांनो. मराठी सिनेमाची अवस्था खूप बेकार आहे आत्ता, आणि त्यात असे रिव्ह्यू दिले तर त्या सिनेमाची अवस्था होईल. सुंदर सिनेमा आहे, आता मी पाहून आलो, खूप चांगलं काम केलं. मी सिनेमाबद्दल बोलणार नाही, मी काही रिव्ह्यूवर नाही आहे, मला हे देता येत नाही. मला माहिती आहे सिनेमा आवडला, म्युझिक चांगले, चांगला सिनेमा आहे, चांगलं काम केलं त्या व्यक्तीने. सिद्धार्थ जाधवचं काम सुद्धा देखील चांगलं आहे आणि मस्त वाटलं सिनेमा ओव्हर ओव्हरऑल. आणि आवडेल तुम्हाला आवडेल अशी अपेक्षा करतो. नाही आवडला तर मी काय करू शकत नाही, कारण की हा सिनेमा खूप चांगला आहे, बऱ्याच लोकांना हा सिनेमा आवडला आहे आणि प्रेक्षक त्या सिनेमाकडे जायला लागल्यात. याशिवाय मित्रांनो चौदा तारखेला आपला गोंधळ नावाचा पिक्चर येतोय. गोंधळ नावाचा सिनेमा खूप सुंदर आहे. तुंबाडचं कास्टिंग डिरेक्शन आहे, पूर्ण कास्टिंग झालेली आहे. तुंबाडमधला जो हिरो आहे तो या सिनेमात काम करतोय. बरेच आहे, किशोर कदम देखील सुद्धा आहे, बरेच मोठी मंडळी या सिनेमात आहे. सुरेश विश्वकर्मा देखील या सिनेमात मला पाहायला मिळतील आणि असे तगडी स्टार आहेत. त्याशिवाय त्यासोबतच भूषण मंजुळेंचा रेल स्टार हा सिनेमा देखील येतो. हा सिनेमा देखील तुम्ही पाहा, कारण की सध्याची परिस्थिती आणि रेल स्टारचं जगणं काय आहे त्या सिनेमातून तुम्हाला बघायला मिळेल. आवडला तर आवडला, नाही तर आवडला तर मी काय करू शकत नाही. कोणताही पिक्चर असो, मग शेवटी तुमचा निर्णय असतो कुठला तुम्हाला सिनेमा आवडतो नाही. पण असल्या डुकरांपासून हे जे आहेत ना ही गँग, त्यांच्या पण त्यांना जबाब द्या, त्यांच्या अकाउंटवर रिपोर्ट मारा मी तर म्हणतोय हरामखोरांच्या.
बाकी सिनेमा खूप चांगला आहे हा. पुन्हा शिवाजीराजे भोसले हा तुम्ही नक्की थिएटरला जाऊन बघा मित्रांनो. खूप चांगला पिक्चर आहे, खूप सुंदर पिक्चर आहे. मेहनत महेश मांजरेकर डिरेक्टर म्हणून बापच आहे, काही विषय नाही. आणि त्यांनी खूप चांगल्या प्रकारे सिनेमा बनवला आहे आणि जावा नक्की. हा व्हिडिओ इथं संपवतो. बाय बाय, गुड बाय. परत भेटू अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये इथं.